शहादा शहरात डोंगरगाव रस्त्यावर भीषण अपघात. फोरचुनर गाडीने एका महिला आणि मुलाला चिरडले. महिला जागेवर ठार आणि मुलाला उपचारास घेऊन जाताना मुलगा दगावला. कल्पना वाघ, भाविक नंदलाल वसईकर आणि आकाश गजानन वाघ हे बाहेर फिरायला निघाले असता डोंगरगाव रस्त्यावरील पटेल रेसिडेन्सीकडून भरधाव वेगात येणाऱ्या एम एच पंधरा जे ए पन्नास पंचावन्न या कारने रस्त्यावरून जाणाऱ्या कल्पना गजानन वाघ वय पंचेचाळीस, राहणार द्वारकाधीश नगर जागीच ठार झाल्या. तर आकाश गजानन वाघ एकोणीस वर्षीय तरुण गंभीर जखमी झाला. त्याला उपचाराला घेऊन जाताना त्याचा रस्त्यात दुर्दैवी मृत्यू झाला. तरी त्यांच्या परिवारातील निलेश गजानन वाघ यांच्या फिर्यादीवरून शहादा पोलीस ठाण्यात कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळे वाघ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. या घटनेमुळे डोंगरगाव रस्त्यावरील पायी फिरणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.